आणि जे कोणी स्टार प्रचारक असतात त्यांच्याही याद्या आम्ही एकत्र बसून बाबा भाजपची कोण त्याच्यामध्ये असावे, राष्ट्रवादीचे कोण असावे आणि हे जे शिवसेनेचे कोण असावे आणि इतर आमचे घटक पक्ष आहेत, मित्र पक्ष आहेत, रासप आणि बाकीचे सगळे त्यांचे कोण असावे, त्याहीबद्दल आमची चर्चा दोन दिवसापूर्वी वर्षा बंगल्यावर झाली आणि तेही पण आम्ही त्याला अंतिम स्वरूप दिलेलं आहे. आमच्या निवडणुकीचे प्रमुख म्हणून महाराष्ट्रामधली जबाबदारी रा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून धनंजय मुंडे यांच्यावर दिलेली आहे. अशा पद्धतीनं आम्ही लोकांच्या समोर जाणार आहेत. मला विश्वास आहे आम्ही लोकांचा कोणत्या कारणाकरता आम्ही महायुतीच्या उमेदवाराच्या वतीनं लोकांच्या समोर जातो. नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या करता महाराष्ट्र पण कुठं मागू राहू नये अशा प्रकारची आमची सगळ्यांची भूमिका राहील आणि ते आम्ही आमच्या आमच्या मतदारांना पटवून देण्याचं काम करू.
दादा, तुम्ही अजूनही आकडा सांगितलं नाही, किती जागांवर लढणार आहे? दादा,
रायगड आणि शिरूरची नाही, रायगडची डिक्लेअर केली, शिरूरची त्या कार्यक्रम झाल्यानंतर करणार आहे. जरा बारामतीचा सस्पेन्स ठेवतो ना, कारण तुम्ही सारखं काही पण आम्हाला पण मलाही ऐकायला बरं वाटतं, अरे वा हे आता नाव आलं का, अरे वा आता हे नाव आलं का. त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका, व्यवस्थितपणे हा व्यवस्थितपणे अठ्ठावीस तारखेला देतो, पण तुमच्या मनात जे नाव आहे तेच नाव तिथे येणार आहे.
आणखीन बरं वाटू दे ना.
दादा दादा आकडे किती असणार आहे साधारण तुम्ही जागा लढवणार त्याबाबत?
तुम्ही आम्हाला काही असं म्हणजे कोण समजता, मी इतकं स्वच्छ सांगितलं, नव्याण्णव टक्के आमचा निर्णय झालेला आहे, शंभरावा टक्का अठ्ठावीस तारखेला संपणार आहे आणि आम्ही आपल्या पुढे येणार आहे. त्यावेळेस भाजप किती, राष्ट्रवादी किती, रासप किती, शिवसेना किती असे सगळे आपल्याला सांगणार आहोत.
दादा, विजय शिवतारेंचं काय म्हणणं? तुमच्याबद्दल काय काय बोलले?
त्याच्यामध्ये प्रत्येकाला लोकशाहीमध्ये आपलं आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे, बोलण्याचा अधिकार आहे, तो संविधानाने आपल्याला दिलेला आहे. आणि त्याच्या संदर्भामध्ये मला एकनाथराव आणि स्वतः देवेंद्रजी म्हणाले की आपण त्याबद्दलचा जो काही निर्णय आहे तो अठ्ठावीस तारखेला घेऊ.
पण तुम्हाला ऑब्जेक्शन नाही तुमच्याबद्दल?
काही नाही, तुम्ही पण मला काही बोला, माझं काही ऑब्जेक्शन नाही. माझी भूमिका विकास आणि आज देश प्रगतीपथावर पुढे चाललेला आहे. आज जगामध्ये देशाचं नाव निश्चितपणे आपलं वाढतंय, आज आपल्याला प्रतिष्ठा मिळालेली आहे आणि सगळ्या वेगवेगळे नॅशनल हायवे असतील, पोर्ट असतील, न तुमचे एअरपोर्ट असतील, अशा सगळ्या बाबतीमध्ये कामं मोठ्या प्रमाणात चाललेले आहेत. कोस्टल रोड असतील, मेट्रो असतील, वंदे भारत ट्रेन असतील, अनेक प्रकारची कामं मोठ्या प्रमाणात गेल्या दहा वर्षामध्ये चाललेली आहेत, आपण सगळेजण पाहतो.
दादा, नाशिकच्या एक लास्ट क्वेश्चन.
छगन भुजबळांचं नाव चर्चेत आहे.
कशात?
नाशिक नाशिक लोकसभेतनं छगन भुजबळांचं नाव चर्चेत आहे. नाशिकच्या लोकसभेवरती आपण दावा करणार आहात का?
नाही नाही, अजून आम्ही तुम्हाला, तुम्ही पुन्हा पुन्हा मला तेच तेच विचारताय. मी सांगितलं अठ्ठावीस तारखेला आम्ही कोण कोण उमेदवार कुठं कुठं देणार आहोत आणि कुठल्या कुठल्या जागा आपल्याला मिळालेल्या आहेत, कुठल्या कुठल्या पक्षाला महायुतीच्या जागा मिळालेल्या आहेत, त्यावेळेस ते चित्र स्पष्ट होईल.
दादा, तुम्ही जागा किती मागितलेल्या आहेत? दादा, तुम्ही जागा किती मागितलेल्या आहेत?
जागा आम्ही भरपूर मागण्याचा प्रयत्न केला, परंतु चर्चेत असं झालं की तेवीस तर ऑलरेडी सिटिंग बीजेपीचे आहेत आणि अठरा शिवसेनेचे आहेत. त्याच्यातले काही उद्धवजींच्या बरोबर आहेत, काही आता उबाठाकडे आहेत, परंतु अशा प्रकारचं चित्र तिथं मांडलं गेलं आणि त्याच्यातून म्हणजे जवळपास एक्केचाळीस जागा तर ह्याच होतात, परंतु तरी देखील व्यवस्थितपणे आमच्या कार्यकर्त्यांचं समाधान होईल अशा पद्धतीने जागा आम्ही मागितलेल्या आहेत.
सर, दादा, तुम्ही सातारची जागा मागणार आहात का? कारण उद्या उदयनराजे भोसले भाजपचे उमेदवार म्हणून.
तुम्ही मला गंमत कळत नाही, मी इतकं तुम्हाला स्पष्ट सांगतो की मी अठ्ठावीस तारखेला संपूर्णपणे तिन्ही पक्ष आणि मित्रपक्षांच्या उमेदवार जागांच्या संदर्भात आम्ही तिघं एकत्रपणे प्रेस घेऊन तुम्हाला सांगणार आहे, तरी तुम्ही मला वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न त्याच्यामध्ये मग जाहीर ते अठ्ठावीसला होईल ना बाबा, दम काढ ना.
सातारची जागा अजून जाहीर झालेली नाही दादा.